shreeswamisamarth. कधीकधी आपल्याला असं वाटतं की घरात सुख समृद्धी, lakshmi मातेचं वास्तव्य, शांतता, एकमेकावर प्रेम आणि देवाची कृपा कायम राहायला हवी. जीवनात पैशाची, अन्नाची कधीच कमतरता पडू नये. नवरा बायकोमध्ये प्रेम वाढावं, मुलांवर कृपा असावी, आपले हात नेहमी देणारे असावेत आणि चिंता कधी जवळ येऊ नयेत, अशी मनोकामना असेल तर मार्गशीर्ष गुरुवार व्रत हा खूप पवित्र आणि चमत्कारी व्रत आहे. मंडळी, मार्गशीर्ष गुरुवार व्रताचं महत्त्व सांगायचं झालं म्हणजे हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णू आणि lakshmi देवीचा आवडता महिना मानला जातो. या महिन्यात केलेलं प्रत्येक व्रत, जप, दान हे नक्की फळ तुम्हाला देतच. मंडळी, मार्गशीर्ष गुरुवार व्रतामुळे मिळणारे लाभ: घरात धनधान्य वाढते, तुमच्या अडचणी दूर होतात, वाईट शक्ती, वाईट नजर दूर जाते, कर्ज, पैशाची अडचण दूर होते, नवरा बायकोत प्रेम आणि समजूतपणा वाढते, संतान प्राप्ती आणि आरोग्य लाभते, नशीब बदलण्याची ताकद असते, lakshmi देवीचा पूर्ण आशीर्वाद या काळात तुम्हाला मिळतो. मंडळी, आता आपण बघूया मार्गशीर्ष गुरुवार दोन हजार पंचवीस मध्ये कुठल्या कुठल्या तारखेला आहे. मार्गशीर्ष गुरुवार दोन हजार पंचवीस मध्ये चार गुरुवार येत आहे. पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबर, दुसरा गुरुवार चार डिसेंबर, तिसरा गुरुवार अकरा डिसेंबर आणि चौथा आणि शेवटचा गुरुवार अठरा डिसेंबर. मंडळी, आता आपण बघूया पूजेची योग्य वेळ, म्हणजेच पूजा सकाळी करायची की संध्याकाळी करायची. मंडळी, हे खूप लोक विचारतात म्हणून मी तुम्हाला सविस्तर सांगते आहे. मार्गशीर्ष गुरुवारची पूजा नेहमी सकाळी करायची. सकाळी का करायची? कारण की सकाळची पूजा अधिक पवित्र मानली जाते. गुरुवार हा गुरु आणि विष्णूचा दिवस, म्हणूनच ब्रह्ममुहूर्त आणि प्रातःकाळचा स्पर्श अधिक शुभ मानला जातो. मंडळी, म्हणूनच मार्गशीर्ष गुरुवारची पूजा नेहमी सकाळीच करायची, कारण की दुपारनंतर गुरु ब्रह्मा मुहूर्त कमी प्रभावी पडतो. म्हणूनच सूर्योदयानंतर आणि दुपारी बारा पूर्वी पूजा उत्तम असते. पण जर मंडळी तुम्हाला खूप अडचण येत असेल, मुलांची शाळा, नवऱ्यांचं ऑफिस आणि घरची कामामुळे सकाळी पूजा तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही संध्याकाळी संध्याकाळचा प्रकाश गोधन असेपर्यंत पूजा करता येते. म्हणजेच सूर्यास्तापूर्वी तुम्हाला पूजा करणे शक्य असेल. पण मंडळी, मार्गशीर्ष गुरुवारची पूजा सूर्यास्तानंतर कधीही करू नये. ती पूजा नेहमी संध्याकाळी जर तुम्हाला करायची असेल तर सूर्यास्तापूर्वीच करावी लागते.
मंडळी, आता आपण बघूया घरची सोपी पूजा मांडणी. तुम्ही हवं तर चक्क भांड्यातल्या तुळशीचं रोप ठेवूनही पूजा करू शकता. पूजेसाठी साहित्य: पिवळा किंवा लाल कपडा, तांब्या, घागर किंवा मग थाळी, हळद कुंकू, फुलं, फुलांमध्ये पिवळी फुलं असेल तर सर्वोत्तम, तुळस पान, फळं, दीप, धूप आणि कापूर, दूध, साखर, पंचामृत, पिवळे वस्त्र lakshmi प्रतिमेसाठी असल्यास तर उत्तम असेल, नारळ, तांदूळ, अक्षता, प्रसाद. प्रसादामध्ये शिरा, खंडोबा पोळी, गुळपोळी किंवा मग केळी पणही चालेल. lakshmi मातेची मूर्ती असल्यास उत्तम, नसेल तर श्रीयंत्र किंवा फोटो पुरेसा असतो. मंडळी, पूजेच्या जागी स्वच्छ पाणी शिंपडून रांगोळी काढा. पिवळा कापड अंथरून देवी देवतांची प्रतिष्ठा करा. मंडळी, आता आपण क्रमाने पूजेचा विधी बघूया. सगळ्यात आधी दीप प्रज्वलित करा आणि म्हणा उजव्या हाताने ओम दीपज्योते परब्रह्म असं म्हणत उजव्या हाताने दिवा लावा. त्यानंतर मंडळी गणपती पूजन. सगळ्यात आधी कुठलीही पूजा करण्याच्या आधी आपण गणपतीची पूजा करतो, कारण की गणपती अडथळे दूर व्हावेत म्हणून. गणपतीला हळद, कुंकू, अक्षता लावून त्यांची पूजा करा. त्यानंतर मंडळी lakshmi मातेला आवाहन ओम श्री महालक्ष्मी नमः असं म्हणत लक्ष्मीला टीका लावा, हळद, कुंकू, अक्षता वाहा. त्यानंतर मंडळी तुळशीला नमस्कार करा. विष्णुप्रिय, तिची पूजा केल्याशिवायच पूजाच अपूर्ण राहते. हळदी, कुंकू, फुलं अर्पण करा. पिवळा रंग प्रिय आहे म्हणूनच पिवळ्या रंगाची फुलं वाहा. त्यानंतर मंडळी प्रसाद दाखवा. शिरा किंवा गूळ खोबरे हा प्रसाद तुम्ही दाखवू शकता. त्यानंतर मंडळी विष्णू lakshmi मंत्र जप करा. ओम श्री ही महालक्ष्मी नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणा. त्यानंतर मंडळी तुम्ही अष्टलक्ष्मी किंवा श्रीसूक्त पठणही करू शकता. त्यानंतर पतीच्या दीर्घायुष्यासाठी, सुख धनधान्यासाठी प्रार्थना करा. त्यानंतर मंडळी तुम्ही आरतीमध्ये जय देव जय देव जय महालक्ष्मी ही आरती तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर मंडळी देवाला प्रसाद दाखवून सगळ्यांना प्रसाद वाटा. अशी गुरुवार व्रताची मनोभावे पूजा करा. त्यानंतर मंडळी आता आपण बघूया उपवासाचं व्रत कसं करायचं. मंडळी उपवास तीन प्रकारचे असतात, तुम्हाला जे जमेल तसं तुम्ही करू शकता. पहिला प्रकार म्हणजे कडक उपवास. त्यामध्ये तुम्ही फक्त पाणी किंवा फळ खाऊ शकता.
दुसरा प्रकार म्हणजे फळाहार, त्यात तुम्ही फळं किंवा मग दुधाचे प्रकार खाऊ शकता. तिसरा प्रकार म्हणजे सत्वाहार, त्यामध्ये मंडळी तुम्ही दोन्ही टाइम उपवासाची खिचडी, उपवासाचे थालपीठ किंवा मग भगर हे तुम्ही दोन्ही टाइम खाऊ शकता. चौथा प्रकार म्हणजे एक वेळ जेवण, म्हणजे तुम्ही जर सकाळी उपवासाची खिचडी खाल्ली तर मग तुम्ही संध्याकाळी तो उपवास सोडू शकता. असे चार प्रकार आहेत. पण मंडळी एक लक्षात ठेवा, गुरुवारी मीठ, तिखट, आमसूल, लिंबू हे पदार्थ टाळा, कारण की हे गुरुग्रह कमी करतात. केळी, बेसन, पिवळ्या रंगाचे उपयोग करा. मंडळी आता आपण बघूया गुरुवारी महिलांनी केस धुवावे का? गुरुवारी महिलांनी कधीही केस धुवू नये, कारण गुरुची कृपा कमी होते, घरातील धनप्रवाह थांबतो आणि सौभाग्यावर परिणाम होते. मंडळी आता आपण बघूया व्रताचे नियम. खूप महत्त्वाचं, व्रत करताना पिवळा रंग वापरा, म्हणजेच तुम्ही नैवेद्य दाखवत असेल तर पिवळ्या रंगाचा नैवेद्य दाखवा, पिवळी फुलं वापरा, पिवळ्या रंगाचा अतिउपयोग करा. त्यानंतर मंडळी गुरुवारच्या दिवशी शिवीगाळ कुणाला करू नका, राग करू नका. मंडळी गुरुवारच्या दिवशी खोटं बोलू नका, पतीचा अनादर करू नका, जुगार, मद्य, मांस पूर्णपणे त्या दिवशी वर्ज्य करा. तुळशीला पाणी द्या. दान म्हणजेच पिवळे कपडे किंवा मग चणे भाजी हे दान करा. गरीब ब्राह्मण किंवा महिला यांना भोजन द्या. मंडळी त्या दिवशी काळ्या रंगाचा उपयोग करू नका. झाडू सूर्योदयानंतरच करा आणि घरात भांडणं अजिबात करू नका. मंडळी आता आपण बघूया उत्तर पूजा म्हणजे व्रत कधी सोडायचं. मार्गशीर्षात चार गुरुवार येत आहेत. काही ठिकाणी पाच गुरुवारही मानतात, पण मंडळी दोन हजार पंचवीस मध्ये मार्गशीर्ष गुरुवार हे फक्त चारच येत आहे. शेवटच्या गुरुवारी म्हणजेच अठरा डिसेंबरला देवाची पूर्ण पूजा करा, lakshmi मातेची पूर्ण पूजा करा, lakshmi मातेला गोड नैवेद्य दाखवा आणि घरी सुवासिनी महिलांना बोलवून हळद कुंकू लावून त्यांना फुलं फळं द्या. त्यानंतर देवीला सांगा, हे देवी माता, माझं व्रत आज पूर्ण झालं आहे, ते तू स्वीकार, अशी प्रार्थना करा आणि कुटुंबासोबत प्रसाद ग्रहण करा. मंडळी आता आपण बघूया मासिक पाळीच्या वेळी काय करावं. मासिक पाळीच्या वेळी मुख्य पूजा करू नये, देवाला स्पर्श करू नये, फक्त जप आणि ध्यान करत राहावं आणि देवीचं नामस्मरण करत राहावं. मंडळी तुमचं त्या दिवशीचं उपवास तुम्हाला करता येईल, पण पूजेला स्पर्श करू नका. मंडळी या व्रताची कहाणी सांगायची झाली म्हणजे एक गरीब स्त्री होती. ती आरोग्याने पैशाने रिकामं, तिच्या घरी रोज भांडणं रडरडी सुरू होती. एका दिवशी एका वृद्धाने तिला सांगितलं, तू मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत कर आणि फक्त लक्ष्मीच्या नावाने सेवा कर.
तिने हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत मनोभावे करत राहिली. थोड्याच दिवसात तिला नोकरी, आरोग्य, सुख, हसू, घरी रोजच दिवाळी असं सुरू राहिलं. मंडळी, सारांश सांगायचं झालं म्हणजे पूजा सकाळी, दुपारी किंवा मग बारापूर्वीच करायची. उपवास कसा करायचा? सत्वाहार, फळाहार, फक्त पिवळं अन्न. केस धुणं त्या दिवशी टाळायचं. पूजेत काय हवं? lakshmi, तुळस, पिवळं फुलं, दीप आणि प्रसाद. किती गुरुवार करायचे? फक्त चार गुरुवार. मासिक पाळीत देवाला स्पर्श नको, फक्त मनातून जप करायचं आणि व्रत करायचं. मंडळी, शेवटचं सांगायचं झालं म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार केल्याने तुमचं मन श्रद्धेनं भरलेलं असेल. ही श्रद्धा म्हणजे हाच खरा प्रसाद. जय lakshmi माता.